अंबड औद्योगिक वसाहतीतील प्लॉट क्रमांक एम शेहेचाळीसवर टेक्नोपोर्ट सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत घडलेल्या मोठ्या चोरीच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी कंपनीच्या भिंतीला भगदाड पाडून आत प्रवेश करत तब्बल एक कोटी चोपन्न लाख अडतीस हजार रुपयांच्या मशीन टूल्स आणि इतर महत्त्वाच्या वस्तूंची चोरी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंपनी बंद असताना ही घटना घडली. तक्रारदार संतोष बाभुळकर यांच्या माहितीप्रमाणे चोरीस गेलेल्या मालामध्ये पस्तीस लाखांचे क्रॉम्प्टन ग्रीव्स कंपनीसाठी बनवलेले पॉवर प्रेस डाईज, दहा लाखांचे इप्सिक स्विच गिअर लिमिटेड कंपनीचे डाईज, आठ लाखांचे ट्रान्सी एशिया बायोमेडिकल कंपनीचे डाईज, सात लाखांचे सिमेन्स ठाणे कंपनीचे प्रोडक्ट आणि सात लाखांचे स्नायडर कंपनीसाठी ऊर्जा यंत्र यांचा समावेश आहे. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे करत आहेत. ही चोरी अत्यंत धाडसी प्रकारात गणली जात असून पोलिसांकडून चोरांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलंय.